रामकृष्ण हरी. आजचे चिंतन पुष्प. तया नाव जाणदान जे मोक्षे निधानाचे अंजन, हे आसो ऐक चिन्ह दमाचे ते. अध्याय सोळावा, ओवी अठ्ठ्याऐंशीवी. अर्थ, आपल्याला भगवंताच्या कृपेने प्राप्त झालेले धन दुःखितांच्या गरजूच्या कामाला येणे त्यास दान असे म्हटले आहे. याच दानाने मोक्षरूपी संपत्तीला आपण पात्र होतो हे माऊली इथे सांगतात. चिंतन. साधकाची माऊली संतश्रेष्ठ ज्ञानोबाराया आजच्या अध्यायातून देवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती याबाबत सांगतात. माऊलीनी सव्वीस दैवी संपत्ती आणि सहा आसुरी संपत्ती सांगितले आहेत. यापैकी आपण चौथ्या क्रमांकाची दान ही दैव संपत्ती आज पाहणार आहोत. तसं दान हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येकाने आपल्या जवळ जे आहे ते दान केलेच पाहिजे. दानाचे हिंदू धर्मामध्ये चौदा प्रकार सांगितलेले आहेत, ते आपण पाहू. हिंदू धर्मातील चौदा दान कोणते? नंबर एक, अन्नदान. भुकेलेला अन्न देणे हे अन्नदान. जलदान, ताणलेल्या व्यक्तीला पाणी देणे, उदाहरणार्थ विहीर तलाव बांधणे. तिसरं दान तिलदान. तिळाचे दान पाप क्षालनासाठी विशेष महत्त्व आहे. नंबर चार, गोधन गोदान, गाईचे दान. नंबर पाच, सुवर्णदान. सोन्याचे दान धार्मिक कार्यामध्ये श्रेष्ठ मानले जाते. सहावं, भूमिदान, जमीन दान करणे. नंबर सात, वस्त्रदान, कपडे दान करणे. आठ नंबर, धान्यदान. धान्य, तांदूळ, गहू, डाळ, तेल इत्यादी दान करणे. नऊ, दीपदान. मंदिर, घाट, तीर्थक्षेत्रामध्ये दिवे लावण्यासाठी केलेल्या दानाला दीपदान असे म्हणतात. शयदान, खाट, बिछाना, आसन दान करणे. रजतदान, अकरावा नंबर रजतदान, चांदीचे दान. बारावे दान लवणदान, मीठ दान करणे पूर्वीच्या काळी महत्त्वाचे.
तेरावे गुळदान, गुळाचे दान. चौदावे दान धान्य, वस्त्र, सुवर्ण सहित यज्ञोपयोगी दान, यज्ञ, होम, पूजा इत्यादीसाठी आवश्यक वस्तू दान करणे. यापेक्षा आणखी काही वेगळे सुद्धा दानाचे प्रकार आपल्या धर्मग्रंथामध्ये वर्णन केलेले आहेत. या दानाचा उल्लेख गरुड पुराणामध्ये, पद्मपुराणामध्ये, स्मृती ग्रंथामध्ये आणि उपनिषदामध्ये अशा विविध ग्रंथामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, केलेले आहे. कोणते दान केल्याने काय पुण्य फलप्राप्ती होते तेही आपल्या या धर्मग्रंथामध्ये सांगितलेले आहे. आपल्या धर्माप्रमाणे इतर धर्मामध्ये सुद्धा दानाचे महत्त्व विशद केलेले आहे. इस्लाम धर्मामध्ये जकात, इस्लाममध्ये वर्षातून एकदा आपल्या मालमत्तेच्या ठराविक टक्केवारी, साधारण अडीच टक्के रक्कम गरीब, गरजू, अनाथ, विधवा, प्रवासी आणि धर्मकार्यासाठी द्यावी लागते. सदका ही स्वच्छने दिलेली मदत कधी आणि कोणत्याही प्रमाणात देता येते. वक्फ धार्मिक किंवा सामाजिक कार्यासाठी जमिनी, इमारती किंवा निधी कायमस्वरूपी अर्पण करणे. ख्रिश्चन धर्मामध्ये सुद्धा दान. ख्रिश्चन धर्मामध्ये टायथ पारंपरिक पद्धतीने उत्पन्नाच्या दहा टक्के चर्चला देणे, चर्चचे देखभाल, मिशनरी कामे, गरिबांना मदत यासाठी वापरले जाते. ऑफरिंग नियमित प्रार्थना सभा किंवा विशेष प्रसंगी स्वइच्छेने दान दिलेले दान. चॅरिटी व मिशन फंड रुग्णालय, शाळा, अनाथ आश्रम, आपत्ती मदत इत्यादीसाठी खास निधी उभारणे ते चॅरिटी मिशन फंडमध्ये. शीख धर्मदान दसवंद आपल्या उत्पन्नाचा दहा टक्के निधी गुरुद्वारा किंवा समाजसेवा, लंगर, मोफत भोजन, शिक्षण, आरोग्यसेवा यासाठी दिला जातो. सेवा पैशासोबत श्रमदान महत्त्वाचे मानले जाते, जसे की लंगरात स्वयंपाक करणे, साफसफाई, बांधकामात मदत करणे. गुरुद्वारा फंड गुरुद्वाराच्या देखभाल, प्रवचन, वाचन, समाजहितासाठी वापरला जाणारा निधी. जैन धर्मात दान अन्न, वस्त्र, औषध, ज्ञान याला फार मोठे धार्मिक महत्त्व आहे. दान ही केवळ मदत नसून आत्मशुद्धीचा एक मार्ग आहे मानला जातो. जैन धर्मानुसार दान अहिंसा, करुणा आणि अपरिग्रह या तत्वाशी जोडलेला आहे.
जैन धर्मातील प्रमुख दान दानाचे प्रकार. जैन धर्मानुसार दानाचे चार मुख्य प्रकार चतुर्विध दान सांगितले आहे. नंबर एक, अन्नदान. अन्नदान भुकेलेल्या यात्रेकरूंना, साधूंना अन्न देणे. औषधदान. औषधदान रुग्णांना औषधपुराची मदत करणे. नंबर तीन, ज्ञानदान. ज्ञानदान शिक्षण देणे, शस्त्राचा प्रचार करणे, विद्या उपलब्ध करून देणे. नंबर चार, अभयदान. अभयदान म्हणजे प्राण्यांना व मानवांना हिंसेपासून वाचवणे, त्यांना भीतीपासून जिवंतांचे मुक्त करणे. दान स्वार्थासाठी निस्वार्थ भावनेने करावे. दान करताना पवित्र भावना महत्त्वाची असते. केवळ वस्तू नव्हे, साधू साध्वी यांना आवश्यक त्या वस्तू देणे. भिक्षादान हा प्रमुख प्रकार दान आहे. दान हे अपरिग्रह, कमी वस्तूचा उपयोग या तत्वाशी निगडीत आहे. म्हणून जास्त साठवणूक न करता इतरांना वाटले पाहिजे, वाटले जाते. आज परिस्थिती पाहता आपला हिंदू धर्म दानामध्ये हिंदू धर्म दानामध्ये सर्वश्रेष्ठ धर्म मानला जायचा आज आणि ते दान नीतिनियमाने केलं जायचं. इतिहासातील उदाहरणं घेतली तर राजा हरिश्चंद्राने स्वप्नात राज्यदान केले होते. महर्षी दधीने तर जगत कल्याणासाठी आपलं शरीर दान केलं होतं. अनेकांनी आपल्या देहाचं दान करून जगताचं कल्याण केलं. एकलव्याने गुरुच्या आज्ञेसाठी आपल्या अंगठ्याचेही दान केले. तात्पर्य एवढेच की दान करणं ही आपली संस्कृती होती, परंतु आज दुर्दैवाने या संस्कृतीचं छेदन होत आहे. नास्तिकवाद देवाला, धर्माला, ग्रंथाला, संताला न मानणाऱ्याची संख्या आज आपल्या धर्मात अर्धिक होत आहे, अधिक होत आहे. आपल्यापेक्षा इतर धर्मातील लोक ज्ञानाची, दानाची जबाबदारी ओळखून आपल्या धर्मातील इतर लोकांना सहकार्य करून आपल्या बरोबरीने घेऊन जातात. इस्लाम धर्म, जैन धर्म, ख्रिश्चन धर्म, शीख धर्म या धर्मामध्ये दानाचे स्वरूप जसे त्यांच्या धर्मग्रंथांनी ठरवलेले आहे त्यानुसार त्या धर्मातील लोक आपले रोजचे आचरण करतात आणि आपल्या धर्माला पुढे नेतात. आपण सुद्धा या बाबतीचा बाबीचा विचार करून देवाने आपल्याला जे दिले ना त्यातील थोडासा हिस्सा देवासाठी, देशासाठी, धर्मासाठी, ग्रंथासाठी, संतासाठी, गुरुसाठी दिलाच पाहिजे. चांगल्या कार्यासा कार्यासाठी आपल्याला जे जे शक्य आहे ते ते आपण केलेच पाहिजे. तुकोबाराय सांगतात, तुमच्याकडे जे आहे ते द्यायला शिका. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साये. नसेल पैसा तुमच्याकडे, पण तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार, तुका म्हणे फार थोडा तरी परोपकार, एखाद्या ताणलेल्या पाणी द्यायला, पाणी पाजणं हे सुद्धा दानच आहे. श्रीमंताने धर्माच्या उन्नतीसाठी दान करावं, तर गरिबांनी धर्माला पुढे घेऊन जाण्यासाठी श्रमाचं दान करावं. यासाठी आपले धर्मग्रंथ गरजूंना सांगतात की तुम्ही दानासाठी पुढे या, कारण दानानेच तुम्हाला मोक्ष सुखाची प्राप्ती होते. चला तर माऊलीनो माऊलीनो आपल्या जीवनात कृतार्थ करण्यासाठी आपल्याकडे जे आहे, मग ते पैसा असो, श्रम असो, वेळ असो, ते आपण देशासाठी, धर्मासाठी दान करूया.